की श्रावणातला पहिला सोमवार आहे. खूप सुंदर व्हिडिओ आपल्या भेटीला येणार आहेत, मिस नका करू. चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या कुटुंबाबरोबर, मित्रपरिवाराबरोबर सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार मंडळी, श्री स्वाद संपदा बाय पूजा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्या भेटीचं कारण खूप खास आहे. हे विशेष कारण जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून या विशेष आणि रेसिपीजचे असे संपूर्ण खास व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ लगेचच बघू शकाल. विशेष कारण सांगण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांचे खूप आभार मानायचे आहेत, कारण की तुमच्या सपोर्ट आणि प्रेमामुळे आपल्या चॅनेलवर 1000 Subscriber चा टप्पा लवकरच पूर्ण झालेला आहे. तुम्हा सर्वांचं प्रेम, सपोर्ट असाच राहू देत हीच आशा करते. जेव्हा हा टप्पा पूर्ण झाला त्याच वेळेला ठरवलं होतं की काहीतरी नवीन आपल्या व्ह्युअर्ससाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन यायचं आहे. तर येस, ती वेळ आलेली आहे. आपल्या चॅनेलवर एक नवीन सेगमेंट सुरू होतं आहे, ज्यामध्ये आपण खूप छान असे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आपल्या या खास सेगमेंटचं नाव असणार आहे सखी समृद्धी. नावावरूनच तुम्हाला कळालं असेल, प्रत्येक व्यक्तीकडं एक कला असते, मग ती कोणतीही असू देत, पदार्थ बनवण्याची असू देत किंवा एखादी प्रोडक्ट बनवण्याची असू देत, कलाकृती असू देत किंवा एखादी सर्व्हिस प्रोव्हाइड करायची असू देत. तर आपल्या चॅनेलवर आपण अशाच सख्यांना भेटणार आहोत, अशाच मैत्रिणींना भेटणार आहोत आणि मी खूप प्रेमाने ताई म्हणते खरं तर. तर हो, अशाच आपण ताईंना भेटणार आहोत ज्यांनी आपला संसार, आपला बिझनेस, आपला जॉब, आपलं करिअर, शिक्षण हे सांभाळतच आपल्या त्या कलागुणांना स्वतःहून वाव दिलेला आहे आणि त्यांना बऱ्याच जणांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण नुसत्या गप्पा गोष्टी करणार नाही आहोत, तर त्यांनी जे प्रोडक्ट बनवतात, त्यांची जी कलाकृती आहे ती जर तुम्हाला हवी असेल तर त्यांचा संपर्क क्रमांकसुद्धा आम्ही त्यामध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा आणि पूर्ण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर बेसिकली या मुलाखतीमध्ये आपण ऐकणार आहोत मैत्रिणींचा छान असा प्रवास, मारणार आहोत त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा आणि त्याचबरोबर त्यांची ही प्रेरणादायी स्टोरी जी आहे ती ऐकून बऱ्याच आपल्या मैत्रिणींना आपल्या आजूबाजूला प्रेरणा नक्की मिळेल. त्यांनाही प्रोत्साहन देऊयात आणि आपणही हा प्रेरणादायी प्रवास बघूयात. आता सखी समृद्धी म्हणजे फक्त सखींच्या पुरतंच मर्यादित आहे का, तर असं नाही आहे. आपण बघतो प्रत्येक कुटुंबात असू देत, मग तो बिझनेस असू देत, जॉब असू देत, घरातली प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीमध्ये आपल्याला हातभार लावत असते.
हे चॅनेल जसं सर्व प्रेक्षकांचं आहे तसाच हा मंचसुद्धा प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. त्यांच्याकडे जी कला असेल, कल्पकता असेल, त्यांची हुशारी असेल, त्यांच्या बिझनेसमधला काही प्रेरणादायी प्रवास असेल, तो आपण दाखवायचा इथे प्रयत्न करणार आहोत. तर चॅनेलशी नक्की जोडून राहा. यापूर्वी आपल्या चॅनेलवर रेसिपीचे व्हिडिओ तर येतच होते, पण यापुढे सुद्धा रेसिपीसोबतच व्लॉगही असतील आणि आपल्या सखी समृद्धी सेगमेंटमधले बरेच असे इंटरव्ह्यू मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. खरं सांगू का, मीच एवढी उत्साही आहे ना सगळ्यांची भेट करून द्यायला. मी त्यांचा प्रवास जवळून पाहिलेला आहे. अगदी पदार्थापासून ते मला सरप्राईज ठेवायचं आहे खरं तर सगळं, पण मी काही गोष्टी तुम्हाला सांगते. आपल्याला असं होतं ना की बऱ्याचदा आपल्याकडे वेळ नसतो किंवा आपल्या घरी ना खूप जास्त आपले पाहुणे येणार असतात, पण एखादा पदार्थ बनवायचा आहे तर आपल्याकडे मॅनपॉवर नसते. तर त्यावेळेला तुम्ही या ताईंकडून ना ती ऑर्डर बनवून घेऊ शकता आणि आपला कार्यक्रम छान आनंदी आणि मस्त असा बनवू शकता. त्याचबरोबर कुणाला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे तर आपल्या मैत्रिणींचा ना, आपल्या सख्यांचा खूप गोंधळ होतो की बजेट काय असणार आहे किंवा काय प्रोडक्ट देणार आहोत किंवा एखादी वस्तू आपण पुन्हा किंवा रिपीट नाही दिली पाहिजे. या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओजमध्ये मिळणार आहे, तर खरंच चुकवू नका. मुलाखत आहे आपल्यातल्याच ताईंची आहे. त्यांचा प्रवास आपल्यातल्या बऱ्याच जणींना हा प्रेरणा देऊन जाणारा आहे. तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आत्ताच बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला आणखीन कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओज बघायला आवडतील ते सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवू शकता. चला तर मग मंडळी, भेटूयात आपल्या पुढच्या सर्व व्हिडिओमध्ये. आपण भेटतच राहणार आहोत आता. मंडळी, तुमच्या सर्व प्रेमामुळे, सपोर्टमुळे आजवर जसं आपल्या चॅनेलला खूप भरभरून प्रतिसाद आहे, तसाच प्रतिसाद, प्रेम आणि सपोर्ट यापुढेही असू देत. Thank you so much सगळ्यांना.